रावेर लोकसभा मतदारसंघातील केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मतदारसंघ असलेल्या चोपडा तालुक्यातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग बऱ्हाणपूर अंकलेश्वर या महामार्गावरील खड्ड्यांमुळे वाहनचालकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. चोपडा शहरापासून शिरपूरकडे जाणाऱ्या महामार्गावर मोठे मोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यातून अवजड वाहन व लहान गाड्या चालवणं कठीण जात आहे. खड्ड्यांमध्ये पावसाचं पाणी साचल्याने गाडी कुठून टाकावी असा प्रश्न मे महिन्यात पडतोय. पावसाळा सुरू झाल्यानंतर काय परिस्थिती होईल याची चिंता वाहन चालकांना सतावते. या महामार्गावर मोठ्या प्रमाणात निधी मंजूर झाला असला तरी या महामार्गावरील रस्त्याचे काम पाहिजे त्याप्रमाणे होताना दिसत नाही. या महामार्गावरील खड्डे दुरुस्त करण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी वेळोवेळी आंदोलन केले आहे. तरी देखील पाहिजे त्या प्रमाणात बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गाचे काम होत नाही. तसेच राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी हे देखील लक्ष देत नाहीत. या महामार्गाकडे दुर्लक्ष दिसून येत आहे. केंद्रीय लोकप्रतिनिधींनी या बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावरील रस्त्यांवरील खड्ड्यांची दुरुस्ती करण्यास अधिकाऱ्यांना व ठेकेदारांना सांगावे व गाडीच्या नुकसानीबरोबर आमचा मनस्ताप थांबवावा अशा वाहन चालकांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत.
तुम्ही कुठून कुठं जाताय?
आम्ही आता चालले सुरत दादा.
अ, रस्त्यांबद्दल काय आहे आपला ब्रांच?
काय नाही आहे असे खड्डे, पाऊस असा पडतो मग
तुम्ही र- खड्डे पण अ, गाडी रिवर्स घेतली.
म्हणून तर रिवर्स घेतली मी. मला वाटलं इकडच्या साईडला चांगला असेल, इकडे जास्त मोठा खड्डा आहे.
अ, मोठा खड्डा आहे म्हणजे एवढे आपण मागडी गाडी घेऊन.
मग रात्री बघा, अं, काल रात्री गेलो होतो, पुढची डिस्क बी उडली, इकडनं टाकली होती.
हां हां
चाल भाऊ, मागची एक गेली.
रस्ते दादा, तुम्ही आता कुठून येत आहे?
शिरपूरहून.
बरं, र- रस्त्यांबद्दल काय सांगणार?
बऱ्याच ठिकाणी बुऱ्हाणपूर अंकलेश्वर रोड प्रस्तावित पा चौपदरीकरण पास झाल्यानंतर सुद्धा आज अशी अवस्था आहे की त्याचे कमरे एवढे एवढे खड्डे आहेत. पाणी जर साठल्यानंतर ती गाडी कशी पडते, गाडीचं नुकसान होतं. आणि एका मित्राचं तर त्याला स्पॉन्डलिसिसच्या त्रासामुळे खड्ड्यात गाडी पडल्यामुळे त्याला स्पॉन्डलिसिसचा त्रास खूप वाढून गेला. म्हणून सरकारने या केंद्रीय म केंद्रातले मंत्री या मतदारसंघातले असून सुद्धा अशी अवस्था आहे, दुरावस्था आहे. म्हणून या या सरकारने याची दखल घ्यावी व लवकरात लवकर ठेकेदारावर ब्लॅक.
रस्त्याची व्यवस्था खूप गंभीर आहे आणि खूप खराब झालेले आहे. ते प्रशासनाने आणि इथले जे राजकारणी लोक आहेत यांनी तात्काळ त्याच्यावर लक्ष देऊन काम करायला पाहिजे.
दादा, हा जो रस्ता आहे हा राष्ट्रीय महामार्ग आहे बुऱ्हाणपूर अंकलेश्वर आणि याच्यावर अ, निधी मंजूर झालेला आहे आणि या मतदारसंघात केंद्रीय मंत्री आहे, तरी देखील या र- काय अनुभव येतो या रस्त्यासंदर्भात?
नाही, हे बघा, इलेक्शन होऊन आता वर्ष सव्वा वर्ष होत येत आहे, पण ह्या गोष्टीवरती लक्ष देणं हे गव्हर्नमेंटची जबाबदारी आहे. जे अधिकारी ने त्यांनी या गोष्टीवरती लक्ष द्यायला पाहिजे. राजकारण होतं जातं, ते गोष्टी होत असतात, पण लोकांना हा त्रास पावसाळा व्हायच्या अगोदर त्रास होतोय, तो पावसाळा चालू झाल्यावर किती त्रास होणार लोकांना? हा
बरोबर. आणि मा महागड्या ज्या गाड्या आहेत ते आपण अ, या.
मग अहो, गाड्या एवढ्या आता इलेक्ट्रॉनिक वगैरे गाड्या आल्या, असे रस्ते असल्यावर लोक टॅक्स द्यायला तयार आहे, सगळं काही लोक देतात. मग हे चुकीचं आहे ना, गव्हर्नमेंटनी लक्ष द्यायला पाहिजे या गोष्टीवर.